नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजपासून आपण दिवाळीच्या फराळाची सिरीज चालू करणार आहोत. तर त्या सिरीजमध्ये आपण सगळ्यात अगोदर गोड शंकरपाळे हा गोड पदार्थ बनवणार आहोत. तर दिवाळीच्या फराळाची तयारी म्हटलं की घरातला सर्वात गोड क्षण आहे. तर बऱ्याच जणांची तक्रार असते की शंकरपाळे कडक होतात, खुसखुशीत होत नाहीत, परत त्यानंतर ते आतमध्ये कच्ची राहून जातात. तर काही काळजी करू नका. तर मी तुम्हाला आज एक किलोच्या अचूक प्रमाणात शंकरपाळे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. त्याचबरोबर शंकरपाळे तोंडात टाकताच विरघळतील यांची मी तुम्हाला फुल गॅरंटी देते. तर चला बघूया की रेसिपी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते किती लागणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तरी किती छान शंकरपाळे तयार झालेले आहेत, छान खुसखुशीत आणि छान सॉफ्ट असे आणि लेयर असलेले शंकरपाळे तयार झाले आहेत, तोंडात टाकताच विरघळतील. तर ही शंकरपाळ्याची रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप अजिबात करू नका. त्यानंतर शंकरपाळे कसे झालेले आहेत हेही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान असा तयार झालेला आहे. अजून एक दाखवते, छान खुसखुशीत तयार झालेले आहेत. शंकरपाळ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया एका पुढच्या फराळाच्या रेसिपीमध्ये. तर त्यासाठी लागणारे साहित्य एक किलो मैदा, रवा जाड किंवा बारीक कोणताही वापरू शकतात. त्यानंतर लागणारे साखर आणि तूप. तर तूप मी हे घरीच बनवलेलं आहे
कसं बनवलेलं आहे आणि बिना बेरीचं बनवलेलं आहे. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, ती जाऊन तुम्ही नक्की बघा. चला आता पुढे बघूया की काय करायचं आहे ते.
साखर, रवा आणि तूप मी या वाटीच्या प्रमाणात मोजून घेते. हे अगदी परफेक्ट माप आहे एक किलो मैद्यासाठी, एक किलो शंकरपाळ्यासाठी. तर हे वाटीचं माप मी तुम्हाला ग्लासने पण दाखवणार आहे आणि त्याचबरोबर कपाच्या प्रमाणात पण मी तुम्हाला दाखवणार आहे की ज्यांच्याकडे आता वाटी ही प्रत्येकाची वेगवेगळी असते त्यामुळे माप समजणार नाही, म्हणून मी ग्लास तर सगळ्यांकडेच असतो, त्यामुळे मी या ग्लासच्या प्रमाणात दाखवणार आहे आणि मेजरमेंटचे कपही सगळ्यांकडे जवळपास असतातच, तर त्याच्याही प्रमाणात मी दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला साखर मोजून दाखवते. तर मी आता ही वाटी घेतलेली आहे ना, तर याच्यात मी अगोदर साखर टाकून घेते.
तर ही एवढी साखर अशी फुल भरून घ्यायची आहे. तर याचं प्रमाण बघू आपण की ग्लासमध्ये किती लागतं ते. तर मी ग्लासमध्ये टाकून घेते. तर हे बघू शकतात अगदी टोकापर्यंत फुल भरलेला आहे, म्हणजे एक ग्लास एवढी साखर लागलेली आहे. तर मी आता मेजरमेंटच्या कपाचं प्रमाण दाखवते आहे. तर आता हा एक क एक कप हा प्रमाण आहे. तर मी याच्यात टाकून बघते. तर साखर पण एक कप बरोबर आलेली आहे, तिला एक छान टोकापर्यंत भरलेली आहे. तर आता ही एक कप साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर आता ही जर एक कप साखर आलेली आहे तर हाच एक कप रवा घ्यायचा आणि हाच एक कप तूप घ्यायचं. तिघांचं प्रमाण सारखं आहे. जर तुम्ही ग्लासने मोजत असाल तर ग्लासनेच एक ग्लास रवा, एक ग्लास तूप आणि एक ग्लास साखर अशा प्रमाणात घ्यायचं. तर आता ही साखर मी बारीक करून घेते. आता ही छान बारीक झालेली आहे, अगदी बारीक करून घ्यायची आहे. तर मी तिला आता एका भांड्यात काढून घेते. तर बारीक करून एवढी साखर आलेली आहे. तर आता आपण रवा मोजून घेऊ. तर बरोबर एक कप रवा घेतलेला आहे. आता साखर आणि रवा मोजून झालेला आहे. त्यानंतर आता मोजायचं आहे तूप. तर तूप मी हेच घेते. तर तूपसुद्धा एक कप मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही ग्लासने मोजा किंवा मग वाटीने मोजा किंवा मग कपने मोजा. तूपही एक कप घेऊन घेतलेलं आहे. तर मी हे तूप आता अगोदर गरम करून घेणार आहे. तर मी ते ह्या पातेल्यात टाकून घेते. तर अगोदर आपण आता तूप गरम करून घेऊ. तर आता तूप गरम करून झालेलं आहे. तर आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मी अगोदर यात मैदा टाकून घेते. तर मी हे सगळं चाळूनच घेणार आहे, म्हणजे छान मिक्स होईल.
तर आता मैदाही गाळून झालेला आहे. त्यानंतर त्यात रवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेली साखर टाकून घ्यायची आहे. आता याला पूर्ण व्यवस्थित रवा आणि साखर मिक्स होईल मैद्यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आता हे तूपही गरम झालेलं आहे. आता हे मैदाही छान मिक्स करून झालेला आहे. तर यात आपल्याला आता तुपाचं मोहन हे टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकतात की तूप किती छान कळकळीत गरम झालेलं आहे. तर छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता याला चमच्याने मी मिक्स करून घेते. तर हे हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला चटके लागणार नाही याची काळजी घ्या. तर आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. तर तुम्ही बघा पिठाचा असा छान गोळा तयार व्हायला पाहिजे. तर समजायचं की तुपाचं मोहन अगदी बरोबर टाकलेलं आहे. तर छान असं मऊसूत पीठ तयार व्हायला पाहिजे. तर तुम्ही बघा किती छान पीठ तयार झालेलं आहे. तर यात आपल्याला आता कोमट पाणीने पीठ भिजवायचं आहे. जास्त गरम पण नाही आणि गार पाण्याने तर भिजायचंच नाही आणि दुधाने पण भिजू नका. दुधाने जास्त दिवस नाही टिकत, तर पाण्याने जर भिजलं तर जास्त दिवस टिकतील. तर मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे, बघू शकतात. तर हे किती कप लागेल एक किलो पीठ भिजायला हेही मी तुम्हाला कपाच्या प्रमाणात मी तुम्हाला किती पाणी लागणार आहे हे सांगणार आहे. तर अगोदर मी एक कप पूर्ण टाकून घेते. तर याला एक कप पाणी टाकून झालेलं होतं, तर त्याला अजून पाणी लागणार आहे. तर मी परत एक कप भरून घेतलेला आहे आणि यातनं अगदी थोडंच टाकते. आता ह्या कपातनं किती पाणी उरतं मी हेही तुम्हाला दाखवते. तर मी आता थोडंच पाणी टाकलेलं आहे. तर मी याला आता व्यवस्थित भिजून घेते.
तर आता हे छान पीठ भिजून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने भिजायचं आणि याला दहा ते पंधरा दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण झाकून ठेवल्यानंतर हे पीठ अजून थोडं टाईट होईल, रवा त्यातला फुगेल, म्हणून थोडंसं असंच पीठ भिजून घ्यायचं आहे. जास्त कडक नाही आणि जास्त नरम नाही, मध्यम पीठ व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे. आणि राहिलं पाणी, तर पाणी जेवढं मी टाकलं होतं तेवढंच लागलेलं आहे, म्हणजे तीन ते चार चमचे पोह्यांचे तेवढंच पाणी लागलेलं आहे, बाकी पूर्ण पाणी उरलेलं आहे. तर मी आता याला झाकून देते, म्हणजे पीठ छान मुरून जाईल. तर आता हे पीठ छान मुरून झालेलं आहे. तर याला दहा मिनटं झालेले आहेत. तर अगोदर काय करायचं, पीठ छान मळून घ्यायचं, जास्त नाही मळायचं, थोडंच मळायचं, कारण त्या ज्या लेअर तयार झालेल्या असतात त्या जायला नको. तर मी इथं किचनच्या ओट्यावरच लाटून घेणार आहे. आता याला तेल लावून घेते आणि अगदी थोडंसं फक्त पीठ व्यवस्थित मळून घेते. मी याचे ना गोळे बनवून घेते. तर याचे किती गोळे होतात तेही बघूया. तर याचे आता नऊ गोळे तयार झालेले आहे. तर एक एक गोळा घेताना अगदी थोडंसं असं मळून घेईल आणि मग त्यांना लाटून घेते आता. तर अगोदर खाली थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक लाटायचं नाही, तर जाडच ठेवायचं आहे. हे बघा, अशा लेयर्स पडायला हव्यात या अशा पद्धतीने. तर आता हे लाटून झालेलं आहे, कारण आपल्याला जाडच ठेवायचे आहे, तर ते छान लेयर्समध्ये तळले जातात. तर आता मी हे कापून घेते. त्या अगोदर मी या साईडच्या ज्या कळा आहेत ना त्या अगोदर कापून घेते. तुम्ही बघू शकता किती जाड लेयर आहे शंकरपाळ्यांची, अजिबात जास्त जोर लावून लाटलेले नाही आहेत. तर आता हे साईडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. तर त्याला मी आता शंकरपाळ्याच्या आकारात कापून घेते. तर बघू शकतात किती छान जाड शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर मी आता बाकीचे सर्व शंकरपाळे तयार करून घेते.
तर तुम्ही बघू शकता किती छान जाड तयार झालेले आहेत. तर आता माझे इथे सर्वच लाटून झालेले आहेत, दाखवते मी तुम्हाला.
तर हे बघा, इथे मी शंकरपाळे लाटून घेतलेले आहेत, दोन ताटं भरलेले आहेत. आता एवढा फक्त एकच गोळा उरलेला आहे, तर मी तो नंतर लाटून घेईल. अगोदर मी तुम्हाला शंकरपाळे तळून दाखवते. तर तेलही छान गरम झालेलं आहे. जेवढे मावतील ना तेवढेच टाकून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत. तळताना फक्त थोडे पेशन्स ठेवा, कारण जेवढे ते चांगले तळले जातील ना तेवढे छान खुसखुशीत आणि आतून कच्चे राहणार नाहीत आणि छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान लेयर तयार झालेले आहेत. सगळे शंकरपाळे तसे आलेले आहेत. तर याला मी अजून छान लालसर तळून घेते. तर हे बघा, मस्त शंकरपाळे झालेले आहेत आणि छान फुगून आलेले आहेत, त्यामुळे त्याचे छान लेयर पण तयार झालेले आहेत. हे बघा, तर मी आता याला तळून घेते आणि मंद आचेवर मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत.
तर आता हे छान तळून झालेले आहेत. तर मी त्यांना आता एका डिशमध्ये काढून घेते आणि मी ह्या परातीत पेपर ठेवून घेतलेला आहे आणि पेपरवर टाकून घेणार आहे. एक्स्ट्रा तेल सगळं त्याच्यातलं ओढून घेईल, तेलकट शंकरपाळे लागणार नाहीत म्हणून. तर हे शंकरपाळे मंद आचेवर तळायचे. मंद आचेवर तळल्याने छान खुसखुशीत तयार होतात आणि आतमधूनही कच्चे नाही राहत. तर बघ तर तुम्ही बघू शकता छान तयार झालेले आहेत, त्यांना छान लेयर आलेले आहेत. तर सर्वच तसे तयार झालेले आहेत, हे बघू शकता. तर त्यांना छान कलर आलेला आहे. तर मी आता काढून घेते.